आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. जतच्या विकासासाठी नियमात काही प्रमाणात शिथिलता आणून योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी सर्वतोपरी मदत करणार असल्याचे आश्वासन रोजगार हमी मंत्री माननीय भरतशेठ गोगावले यांनी दिले. जत येथे आज झालेल्या राज्यातील रोजगार हमी योजनेच्या पहिल्या पायलट प्रोजेक्टच्या सुरुवातीप्रसंगी ते बोलत होते. प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार बाबू मॅन पाशा पटेल व माजी कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत उपस्थित होते. प्रास्ताविक जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी करताना सांगितले की जत तालुक्यातील रोजगार हमी काम करण्याची संधी मोठ्या प्रमाणात आहे. या तालुक्यात रोजगार हमी पायलट प्रोजेक्ट राबवण्याची विनंती सरकारकडे केली होती. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी योजना राबवण्यास मंजुरी देऊन त्याची माहितीची सुरुवात आज मान्यवरांच्या उपस्थितीत झाली. यावेळी माजी आमदार पाशा पटेल यांनी जत तालुक्यासाठी मागणी केल्यास बांबू उद्योगास मान्यता देण्याचे आश्वासन दिले. कृषी मंत्री सदाभाऊ खोत यांनी गावातील वादविवाद तंटे बाजूला ठेवून सरकारच्या योजना राबवून विकास साधा असे सांगितले. कार्यक्रमास जिल्हाधिकारी काकडे, प्रांताधिकारी अजयकुमार नष्टे, भाजपचे डॉक्टर रवींद्र आरळी, चंद्रशेखर गोपी, संजय तेली, हबप तुकाराम बाबा, प्रभाकर भाऊ जाधव, ब्रह्मानंद पडळकर आदीसह भाजपचे कार्यकर्ते व तालुक्यातून सरपंच, उपसरपंच व नागरिक मोठ्या संख्येने हजर होते.
राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा, आज आमचा गोपीनाथजी पडळकर साहेबांनी जो हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, त्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले स्वतः आमदार गोपीचंदजी पडळकर, आमचे दुसरे सहकारी आदरणीय सदाभाऊ खोत, ज्यांनी आता आपल्याला हसून हसून गार केलंय म्हणा का देणार आहे ते आता नंतर बघू, ते असणारे आपले पाशाभाई पटेल, आमचे आदरणीय तुकाराम महाराज बाबा, त्याचप्रमाणे आपले जिल्हाधिकारी सन्माननीय काकडे साहेब, त्याचप्रमाणे आमच्या अधिकारी नंदकुमार साहेब, आपले शिवसाहेब फॉरेस्ट अधिकारी, प्रांत, तहसीलदार, BDO.
Lokdhara Marathi न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.